दाखल केली, तीच जर ॲट्रॉसिटीची फिर्याद तुम्ही त्यावेळेला दाखल केली असती तर आज ज्या लोकांनी संतोष देशमुखांना मारलंय ते लोक आज जेलमध्ये असते, त्यांची जामीन झाली नसती. आणि तुम्ही त्या आरोपीला शाही वागणूक देताय. माझं तर म्हणणं आहे, ह्या सगळ्या आरोपीसोबत तिथल्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करू नये, तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे ॲट्रॉसिटी आणि 302 मध्ये. कारण संतोष देशमुख जायला ह्या आरोपीपेक्षा जर महत्वाचं इथला PSI आणि PI ह्यांना तुम्ही रजेवर काय पाठवता, ह्यांना निलंबित काय करता, ह्यांना आरोपी करा. अगोदर ह्यांची पोलीस कस्टडी घ्या की ह्यांनी कशामुळे ह्या आरोपीला शाही वागणूक दिली. एका माणूस जीवानिशी जातो, काय खेळ मांडलाय. आणि ज्या दिवशी 9 तारखेला टोल नाक्याहून त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या गृहस्थाने आम्हाला सांगितलं की 9 तारखेला त्यांना उचलल्याच्या नंतर टोल नाक्याहून तिथून पोलीस स्टेशनला हे सगळे गेले आणि गेल्यावर पोलिसांनी 40 मिनिटांनी कोण बनसोडे फिर्याद घ्यायला येतो आणि 3-3 तास तुम्ही फिर्याद घ्यायला लावता, फिर्याद घेत नाही. अपहरण केलेल्या व्यक्तीचं डायरेक्शन ज्या वेळेला गावातले एक सरपंच माणूस, आदर्श सरपंच, ज्यानं 19 पुरस्कार या गावाला मिळवून दिले आणि 92 लाख रुपयाचं बक्षीस मिळवून दिलं, हे गाव त्या ज्या माणसाने आदर्श केलं त्याच्यासाठी 200-300 मोटरसायकल घेऊन ज्यावेळेला पोरं सापडत होते, पोलीस त्यांना डायरेक्शन उलटं सांगतायत, उलट्या दिशेने गेले आणि पोलीस कसे योग्य डायरेक्शनला गेले. मग तो मयत झाल्यावर पोलीस तिथं जातात, त्याच्या अगोदर जर जाऊन पोलिसांनी शोधलं असतं किंवा ह्या लोकांना सांगितलं असतं तर पोलिसाच्या हातात जरी बांगड्या असत्या तर ह्या लोकांनी शोधून आणलं असतं. 200-300 लोकांनी, 200-300 लोक शोधत होते त्यांना 3-3.5 तास, तर पोलिसांनी तिथं देखील डायरेक्शन चुकीचं दिलं. म्हणजे पोलीस ह्या आरोपीपेक्षा जास्त गुन्हेगार आहेत. त्यामुळे पोलिसाच्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करून भागणार नाही, तर त्यांना त्या गुन्ह्यात सह आरोपी केलं पाहिजे, 302 मध्ये पण आणि ॲट्रॉसिटी मध्ये पण. ॲट्रॉसिटी तुम्ही आता 2 दिवसापूर्वी दाखल करून घेता, 6 तारखेला जर ती ॲट्रॉसिटी दाखल केली असती तर हे लोक जेलमध्ये असते ना, आज आमचा संतोष देशमुख जिवंत असता.
काय मागणी कराल? कोणी म्हणतं CBI चौकशी करा, सध्या CID कडे हा केस जो आहे तो वर्ग केलेला आहे. तुमची मागणी काय?
माझं असं म्हणणं आहे की याच्या जर खोलापर्यंत जायची इच्छा सरकारची असेल तर याची CBI चौकशी झाली पाहिजे. आम्हाला काय ह्याच्यात कुणाला राजकारण करायचं नाही. CBI चौकशी करा किंवा IPS दर्जाचा अधिकारी आणून त्याच्या मार्गदर्शनाखाली, जो डायरेक्ट IPS आहे, प्रमोटेड अधिकाऱ्याकडून तुम्ही ही चौकशी करू नका. आम्हाला संतोष देशमुख दुसरा आता बीड जिल्ह्यात होऊ नये. ह्या कुटुंबाची देखील तीच मागणी आहे की दुसरा संतोष देशमुख झाला नाही पाहिजे, तर ह्या आरोपींना जरब बसली पाहिजे. ह्या तपासाच्या खोलवर जर जायचं असलं तर डायरेक्ट IPS अधिकारी जो असेल त्या डायरेक्ट IPS अधिकाऱ्यामार्फत जी कोणती चौकशी करायची ती करा. आणि जर तुम्हाला खरंच सरकारला या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक ठेवायचा असेल आणि दुसरा संतोष देशमुख या बीड जिल्ह्यात होऊ द्यायचा नसेल तर CBI चौकशी करा ना, काय फरक पडतो?
मात्र तर 6 दिवसापासून बघतोय अनेक नेते वगैरे इथे येतात, कुठंतरी राजकारण होतंय या हत्येला धरून. मात्र हत्येबद्दल कोणीही जबाबदारपणे न्याय मागण्यासाठी पुढाकार घेताना दिसत नाही असं इथले ग्रामस्थ.
मला मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आणि त्यांच्या भावाचं मी खरोखर कौतुक करतो की एवढी मोठी दुःखद घटना घडली तरी त्या कुटुंबाचं म्हणणं आहे की आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही, तर आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे आणि दुसरा संतोष देशमुख तयार या जिल्ह्यात झाला नाही पाहिजे, असा गुन्हेगारावर धाक असला पाहिजे, ही मागणी आहे. मला सांगा, आता सगळेच सत्ताधारी पक्षाचे लोक म्हणतात की घटना वाईट झाली आणि याच्यात न्याय मिळाला पाहिजे. आता सगळे आमदार सत्ताधारी पक्षाचे इथे येऊन गेले, पंकजाताई बोलल्यात, धस साहेब बोललेत, प्रकाशदादा बोललेत, विजयसिंह पंडित साहेब बोललेत, बजरंग बाप्पांनी सीबीआय चौकशीची मागणी केली, संदीप भैया येऊन गेले. आता सत्ताधारी आमदार जर सगळे ह्या जिल्ह्यातले येत असतील तर आता न्याय मागायला काय डोनाल्ड ट्रम्पकडे जायचंय का? न्याय मागायला देवेंद्र फडणवीसांच्याकडे जायचंय ना. त्यांनी एक चांगला IPS अधिकारी द्यावा, ज्या IPS अधिकाऱ्याचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव असेल, अशा IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा तपास त्या ठिकाणी व्हावा. आणि जे आरोपी आहेत, ज्या आरोपींनी एवढ्या क्रूरपणे संतोष देशमुखला मारले ना, त्या आरोपींना फाशीच झाली पाहिजे. तपासात देखील काही बारकावे राहिले नाही पाहिजे. तपास करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं संतोष देशमुखला मारले, शेवटी 302 मध्ये 3 स्टेजात शिक्षा होण्याच्या, एक स्टेज आहे जन्मठेप, त्या जन्मठेपमध्ये 14 वर्षाची शिक्षा होते. एक जन्मठेप आहे मरेपर्यंत जन्मठेप, ज्याच्यात माणूस मेला तरच तो बाहेर काढायचा, तोपर्यंत त्याला बाहेर काढायचा. आणि तिसरी स्टेज आहे फाशी. त्यामुळे फाशीच्या स्टेजमध्ये क्रूरपणे जे हत्या होती त्या आरोपीला फाशीच देणं हे अपेक्षित आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जो आयोग आहे त्या सगळ्या त्यांनी कागदावर घेतल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित खऱ्या खोट्या काही घेण्याची गरज नाही. जे खरं घडलंय, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारले, त्या सगळ्या स्टेजवर त्या ठिकाणी घ्यावा. आणि पोलिसांना किमान ह्या बीड जिल्ह्यात दुसरा अशी घटना व्हायची नसेल तर आरोपीला धाक तर असलाच पाहिजे, पण पोलिसाला देखील धाक असला पाहिजे की आपण कुणाच्या सांगण्यावर जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं आणि आरोपीला आरोपीसारखी वागणूक दिली नाही तर त्या ठिकाणी आरोपीला पोलीस देखील आरोपी होऊ शकतो. त्यामुळं हा PSI जो कोण असेल आणि PI जो कोण असेल या पोलीस स्टेशनचा, त्याला ह्या 302 आणि ॲट्रॉसिटीत सह आरोपी गृह विभागाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंच पाहिजे, तरच संतोष देशमुख दुसरा या जिल्ह्यात होणार नाही. नाहीतर दर 2 महिन्याला दुसरा संतोष देशमुख असे अनेक ह्या 5 वर्ष. इथं एक बौद्ध समाजाचा जो काही वॉचमन आहे त्याला मारहाण करतात, शिवीगाळी करतात आणि 2 वाजता गेलेले लोक, तो वॉचमन आणि त्याच्यासोबत कंपनीचे लोक 2 वाजतापर्यंत, 6 वाजेपर्यंत त्यांची फिर्याद दाखल होत नाही आणि नॉमिनल तुम्ही कंपनीच्या लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करता. मग ज्या वॉचमनची फिर्याद तुम्ही आत्ता दाखल केली, तीच जर ॲट्रॉसिटीची फिर्याद तुम्ही त्यावेळेला दाखल केली असती तर आज ज्या लोकांनी संतोष देशमुखांना मारले ते लोक आज जेलमध्ये असते, त्यांची जामीन झाली नसती. आणि तुम्ही त्या आरोपीला शाही वागणूक देताय. माझं तर म्हणणं आहे, ह्या सगळ्या आरोपीसोबत तिथल्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करू नये, तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अॅट्रॉसिटी आणि 302 मध्ये. कारण संतोष देशमुख जायला ह्या आरोपीपेक्षा जर महत्वाचं कोण कारणीभूत असेल तर इथला PSI आणि PI. ह्यांना तुम्ही रजेवर काय पाठवता, ह्यांना निलंबित काय करता? ह्यांना आरोपी करा, अगोदर ह्यांची पोलीस कस्टडी घ्या की ह्यांनी कशामुळे ह्या आरोपीला शाही वागणूक दिली. एका माणूस जीवानिशी जातो, काय खेळ मांडलाय. आणि ज्या दिवशी 9 तारखेला टोल नाक्याहून त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या गृहस्थाने आम्हाला सांगितलं की 9 तारखेला त्यांना उचलल्याच्या नंतर टोल नाक्याहून तिथून पोलीस स्टेशनला हे सगळे गेले आणि गेल्यावर पोलिसांनी 40 मिनिटांनी कोण बनसोडे फिर्याद घ्यायला येतो आणि 3-3 तास तुम्ही फिर्याद घ्यायला लावता, फिर्याद घेत नाही. अपहरण केलेल्या व्यक्तीचं डायरेक्शन ज्या वेळेला गावातले एक सरपंच माणूस, आदर्श सरपंच, ज्यानं 19 पुरस्कार या गावाला मिळवून दिले आणि 92 लाख रुपयाचं बक्षीस मिळवून दिलं, हे गाव त्या ज्या माणसाने आदर्श केलं त्याच्यासाठी 200-300 मोटरसायकल घेऊन ज्यावेळेला पोरं सापडत होते, पोलीस त्यांना डायरेक्शन उलट सांगतायत, उलट्या दिशेने गेले आणि पोलीस कसे योग्य डायरेक्शनला गेले. मग तो मयत झाल्यावर पोलीस तिथं जातात, त्याच्या अगोदर जर जाऊन पोलिसांनी शोधलं असतं किंवा ह्या लोकांना सांगितलं असतं तर पोलिसाच्या हातात जरी बांगड्या असत्या तर ह्या लोकांनी शोधून आणलं असतं. 200-300 लोकांनी, 200-300 लोक शोधत होते त्यांना 3-3.5 तास, तर पोलिसांनी तिथं देखील डायरेक्शन चुकीचं दिलं. म्हणजे पोलीस ह्या आरोपीपेक्षा जास्त गुन्हेगार आहेत. त्यामुळे पोलिसाच्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करून भागणार नाही, तर त्यांना त्या गुन्ह्यात सह आरोपी केलं पाहिजे, 302 मध्ये पण आणि ॲट्रॉसिटी मध्ये पण. ॲट्रॉसिटी तुम्ही आता 2 दिवसापूर्वी दाखल करून घेता, 6 तारखेला जर ती ॲट्रॉसिटी दाखल केली असती तर हे लोक जेलमध्ये असते आणि आज आमचा संतोष देशमुख जिवंत असता.
काय मागणी कराल? कोणी म्हणतो CBI चौकशी करा, सध्या CID कडे हा केस जो आहे तो वर्ग केलेला, तुमची मागणी काय?
माझं असं म्हणणं आहे की याच्या जर खोलापर्यंत जायची इच्छा सरकारची असेल तर याची CBI चौकशी झाली पाहिजे. आम्हाला काय ह्याच्यात कुणाला राजकारण करायचं नाही. CBI चौकशी करा किंवा IPS दर्जाचा अधिकारी आणून त्याच्या मार्गदर्शनाखाली, जो डायरेक्ट IPS आहे, प्रमोटेड अधिकाऱ्याकडून तुम्ही ही चौकशी करू नका. आम्हाला संतोष देशमुख दुसरा आता बीड जिल्ह्यात होऊ नये. ह्या कुटुंबाची देखील तीच मागणी आहे की दुसरा संतोष देशमुख झाला नाही पाहिजे, तर ह्या आरोपींना जरब बसली पाहिजे. ह्या तपासाच्या खोलवर जर जायचं असलं तर डायरेक्ट IPS अधिकारी जो असेल त्या डायरेक्ट IPS अधिकाऱ्यामार्फत जी कोणती चौकशी करायची ती करा. आणि जर तुम्हाला खरंच सरकारला या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक ठेवायचा असेल आणि दुसरा संतोष देशमुख या बीड जिल्ह्यात होऊ द्यायचा नसेल तर CBI चौकशी करा ना, काय फरक पडतो?
मात्र तर 6 दिवसापासून बघतोय अनेक नेते वगैरे इथे येतात. कुठंतरी राजकारण होतंय या हत्येला धरून, मात्र हत्येबद्दल कोणीही जबाबदारपणे न्याय मागण्यासाठी पुढाकार घेताना दिसत नाही असं इथले ग्रामस्थ.
मला मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आणि त्यांच्या भावाचं मी खरोखर कौतुक करतो की एवढी मोठी दुःखद घटना घडली तरी त्या कुटुंबाचं म्हणणं आहे की आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही, तर आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे आणि दुसरा संतोष देशमुख तयार या जिल्ह्यात झाला नाही पाहिजे, असा गुन्हेगारावर धाक असला पाहिजे, ही मागणी आहे. मला सांगा, आता सगळेच सत्ताधारी पक्षाचे लोक म्हणतात की घटना वाईट झाली आणि याच्यात न्याय मिळाला पाहिजे. आता सगळे आमदार सत्ताधारी पक्षाचे इथे येऊन गेले, पंकजाताई बोलल्यात, धस साहेब बोललेत, प्रकाशदादा बोललेत, विजयसिंह पंडित साहेब बोललेत, बजरंग बाप्पांनी सीबीआय चौकशीची मागणी केली, संदीप भैया येऊन गेले. आता सत्ताधारी आमदार जर सगळे ह्या जिल्ह्यातले येत असतील तर आता न्याय मागायला काय डोनाल्ड ट्रम्पकडे जायचंय का? न्याय मागायला देवेंद्र फडणवीसांच्याकडे जायचंय ना. त्यांनी एक चांगला IPS अधिकारी द्यावा, ज्या IPS अधिकाऱ्याचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव असेल, अशा IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा तपास त्या ठिकाणी व्हावा. आणि जे आरोपी आहेत, ज्या आरोपींनी एवढ्या क्रूरपणे संतोष देशमुखला मारले ना, त्या आरोपींना फाशीच झाली पाहिजे. तपासात देखील काही बारकावे राहिले नाही पाहिजे. तपास करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं संतोष देशमुखला मारले, शेवटी 302 मध्ये 3 स्टेजात शिक्षा होण्याच्या, एक स्टेज आहे जन्मठेप, त्या जन्मठेपमध्ये 14 वर्षाची शिक्षा होते. एक जन्मठेप आहे मरेपर्यंत जन्मठेप, ज्याच्यात माणूस मेला तरच तो बाहेर काढायचा, तोपर्यंत त्याला बाहेर काढायचा. आणि तिसरी स्टेज आहे फाशी. त्यामुळे फाशीच्या स्टेजमध्ये क्रूरपणे जी हत्या होती त्या आरोपीला फाशीच देणं हे अपेक्षित आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जो आयोग आहे त्या सगळ्या त्यांनी कागदावर घेतल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित खऱ्या खोट्या काही घेण्याची गरज नाही. जे खरं घडलंय, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारले, त्या सगळ्या स्टेजवर त्या ठिकाणी घ्यावा. आणि पोलिसांना किमान ह्या बीड जिल्ह्यात दुसरा अशी घटना व्हायची नसेल तर आरोपीला धाक तर असलाच पाहिजे, पण पोलिसाला देखील धाक असला पाहिजे की आपण कुणाच्या सांगण्यावर जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं आणि आरोपीला आरोपीसारखी वागणूक दिली नाही तर त्या ठिकाणी आरोपीला पोलीस देखील आरोपी होऊ शकतो. त्यामुळं हा PSI जो कोण असेल आणि PI जो कोण असेल या पोलीस स्टेशनचा, त्याला ह्या 302 आणि ॲट्रॉसिटीत सह आरोपी गृह विभागाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंच पाहिजे, तरच संतोष देशमुख दुसरा या जिल्ह्यात होणार नाही, नाहीतर दर 2 महिन्याला दुसरा संतोष देशमुख असे अनेक ह्या 5 वर्षात होणार. तर एक बौद्ध समाजाचा जो काही वॉचमन आहे त्याला मारहाण करतात, शिवीगाळी करतात आणि 2 वाजता गेलेले लोक, तो वॉचमन आणि त्याच्यासोबत कंपनीचे लोक 2 वाजतापर्यंत, 6 वाजेपर्यंत त्यांची फिर्याद दाखल होत नाही आणि नॉमिनल तुम्ही कंपनीच्या लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करता. मग ज्या वॉचमनची फिर्याद तुम्ही आत्ता दाखल केली, तीच जर ॲट्रॉसिटीची फिर्याद तुम्ही त्यावेळेला दाखल केली असती तर आज ज्या लोकांनी संतोष देशमुखांना मारले ते लोक आज जेलमध्ये असते, त्यांची जामीन झाली नसती. आणि तुम्ही त्या आरोपीला शाही वागणूक देताय. माझं तर म्हणणं आहे, ह्या सगळ्या आरोपीसोबत तिथल्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करू नये, तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अॅट्रॉसिटीने 302 मध्ये. कारण संतोष देशमुख जायला ह्या आरोपीपेक्षा जर महत्वाचं कोण कारणीभूत असेल तर इथला PSI आणि PI. ह्यांना तुम्ही रजेवर काय पाठवता, ह्यांना निलंबित काय करता? ह्यांना आरोपी करा. अगोदर ह्यांची पोलीस कस्टडी घ्या की ह्यांनी कशामुळे ह्या आरोपीला शाही वागणूक दिली. एका माणूस जीवानिशी जातो, काय खेळ मांडलाय. आणि ज्या दिवशी 9 तारखेला टोल नाक्याहून त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या गृहस्थाने आम्हाला सांगितलं की 9 तारखेला त्यांना उचलल्याच्या नंतर टोल नाक्याहून तिथून पोलीस स्टेशनला हे सगळे गेले आणि गेल्यावर पोलिसांनी 40 मिनिटांनी कोण बनसोडे फिर्याद घ्यायला येतो आणि 3-3 तास तुम्ही फिर्याद घ्यायला लावता, फिर्याद घेत नाही. अपहरण केलेल्या व्यक्तीचं डायरेक्शन ज्या वेळेला गावातले एक सरपंच माणूस, आदर्श सरपंच, ज्यानं 19 पुरस्कार या गावाला मिळवून दिले आणि 92 लाख रुपयाचं बक्षीस मिळवून दिलं, हे गाव त्या ज्या माणसाने आदर्श केलं त्याच्यासाठी 200-300 मोटरसायकल घेऊन ज्यावेळेला पोरं सापडत होते, पोलीस त्यांना डायरेक्शन उलटं सांगतायत, उलट्या दिशेने गेले आणि पोलीस कसे योग्य डायरेक्शनला गेले. मग तो मयत झाल्यावर पोलीस तिथं जातात, त्याच्या अगोदर जर जाऊन पोलिसांनी शोधलं असतं किंवा ह्या लोकांना सांगितलं असतं तर पोलिसाच्या हातात जरी बांगड्या असत्या तर ह्या लोकांनी शोधून आणलं असतं 200-300 लोकांनी. 200-300 लोक शोधत होते त्यांना 3-3.5 तास. तर पोलिसांनी तिथं देखील डायरेक्शन चुकीचं दिलं. म्हणजे पोलीस ह्या आरोपीपेक्षा जास्त गुन्हेगार आहेत. त्यामुळे पोलिसाच्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करून भागणार नाही, तर त्यांना त्या गुन्ह्यात सह आरोपी केलं पाहिजे, 302 मध्ये पण आणि ॲट्रॉसिटीमध्ये पण. ॲट्रॉसिटी तुम्ही आता 2 दिवसापूर्वी दाखल करून घेता, 6 तारखेला जर ती ॲट्रॉसिटी दाखल केली असती तर हे लोक जेलमध्ये असते आणि आज आमचा संतोष देशमुख जिवंत असता.
काय मागणी कराल? कोणी म्हणतं CBI चौकशी करा, सध्या CID कडून हा केस जो आहे तो वर्ग केलेला आहे. तुमची मागणी काय?
माझं असं म्हणणं आहे की ह्याच्या जर खोलापर्यंत जायची इच्छा सरकारची असेल तर याची CBI चौकशी झाली पाहिजे. आम्हाला काय ह्याच्यात कुणाला राजकारण करायचं नाही. CBI चौकशी करा किंवा IPS दर्जाचा अधिकारी आणून त्याच्या मार्गदर्शनाखाली, जो डायरेक्ट IPS आहे, प्रमोटेड अधिकाऱ्याकडून तुम्ही ही चौकशी करू नका. आम्हाला संतोष देशमुख दुसरा आता बीड जिल्ह्यात होऊ नये. ह्या कुटुंबाची देखील तीच मागणी आहे की दुसरा संतोष देशमुख झाला नाही पाहिजे, तर ह्या आरोपींना जरब बसली पाहिजे. ह्या तपासाच्या खोलवर जर जायचं असलं तर डायरेक्ट IPS अधिकारी जो असेल त्या डायरेक्ट IPS अधिकाऱ्यामार्फत जी कोणती चौकशी करायची ती करा. आणि जर तुम्हाला खरंच सरकारला या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक ठेवायचा असेल आणि दुसरा संतोष देशमुख या बीड जिल्ह्यात होऊ द्यायचा नसेल तर CBI चौकशी करा ना, काय फरक पडतो?
मात्र तर 6 दिवसापासून बघतोय अनेक नेते वगैरे.
इथे येतात. कुठंतरी राजकारण होतंय या हत्येला धरून, मात्र हत्येबद्दल कोणीही जबाबदारपणे न्याय मागण्यासाठी पुढाकार घेताना दिसत नाही असं इथले ग्रामस्थ.
मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आणि त्यांच्या भावाचं मी खरोखर कौतुक करतो की एवढी मोठी दुःखद घटना घडली तरी त्या कुटुंबाचं म्हणणं आहे की आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही, तर आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे आणि दुसरा संतोष देशमुख तयार या जिल्ह्यात झाला नाही पाहिजे, असा गुन्हेगारावर धाक असला पाहिजे, ही मागणी आहे. मला सांगा, आता सगळेच सत्ताधारी पक्षाचे लोक म्हणतात की घटना वाईट झाली आणि याच्यात न्याय मिळाला पाहिजे. आता सगळे आमदार सत्ताधारी पक्षाचे इथे येऊन गेले, पंकजाताई बोलल्यात, धस साहेब बोललेत, प्रकाशदादा बोललेत, विजयसिंह पंडित साहेब बोललेत, बजरंग बाप्पांनी सीबीआय चौकशीची मागणी केली, संदीप भैया येऊन गेले. आता सत्ताधारी आमदार जर सगळे ह्या जिल्ह्यातले येत असतील तर आता न्याय मागायला काय डोनाल्ड ट्रम्पकडे जायचंय का? न्याय मागायला देवेंद्र फडणवीसांच्याकडे जायचंय ना. त्यांनी एक चांगला IPS अधिकारी द्यावा, ज्या IPS अधिकाऱ्याचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव असेल, अशा IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा तपास त्या ठिकाणी व्हावा. आणि जे आरोपी आहेत, ज्या आरोपींनी एवढ्या क्रूरपणे संतोष देशमुखला मारले ना, त्या आरोपींना फाशीच झाली पाहिजे. तपासात देखील काही बारकावे राहिले नाही पाहिजे. तपास करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं संतोष देशमुखला मारले, शेवटी 302 मध्ये 3 स्टेज शिक्षा होण्याच्या, एक स्टेज आहे जन्मठेप, त्या जन्मठेपमध्ये 14 वर्षाची शिक्षा होते. एक जन्मठेप आहे मरेपर्यंत जन्मठेप, ज्याच्यात माणूस मेला तरच तो बाहेर काढायचा, तोपर्यंत त्याला बाहेर काढायचा. आणि तिसरी स्टेज आहे फाशी. त्यामुळे फाशीच्या स्टेजमध्ये क्रूरपणे जी हत्या होती त्या आरोपीला फाशीच देणं हे अपेक्षित आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जो आयोग आहे त्या सगळ्या त्यांनी कागदावर घेतल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित खऱ्या खोट्या काही घेण्याची गरज नाही. जे खरं घडलंय, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारलंय, त्या सगळ्या स्टेजवर त्या ठिकाणी घ्यावा. आणि पोलिसांना किमान ह्या बीड जिल्ह्यात दुसरा अशी घटना व्हायची नसेल तर आरोपीला धाक तर असलाच पाहिजे, पण पोलिसाला देखील धाक असला पाहिजे की आपण कुणाच्या सांगण्यावर जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं आणि आरोपीला आरोपीसारखी वागणूक दिली नाही तर त्या ठिकाणी आरोपीला पोलीस देखील आरोपी होऊ शकतो. त्यामुळं हा PSI जो कोण असेल आणि PI जो कोण असेल या पोलीस स्टेशनचा, त्याला ह्या 302 आणि ॲट्रॉसिटीत सह आरोपी गृह विभागाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंच पाहिजे, तरच संतोष देशमुख दुसरा या जिल्ह्यात होणार नाही, नाहीतर दर 2 महिन्याला दुसरा संतोष देशमुख असे अनेक ह्या 5 वर्षात होणार. तर एक बौद्ध समाजाचा जो काही वॉचमन आहे त्याला मारहाण करतात, शिवीगाळी करतात आणि 2 वाजता गेलेले लोक, तो वॉचमन आणि त्याच्यासोबत कंपनीचे लोक 2 वाजतापर्यंत, 6 वाजेपर्यंत त्यांची फिर्याद दाखल होत नाही आणि नॉमिनल तुम्ही कंपनीच्या लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करता. मग ज्या वॉचमनची फिर्याद तुम्ही आत्ता दाखल केली, तीच जर ॲट्रॉसिटीची फिर्याद तुम्ही त्यावेळेला दाखल केली असती तर आज ज्या लोकांनी संतोष देशमुखांना मारले ते लोक आज जेलमध्ये असते, त्यांची जामीन झाली नसती. आणि तुम्ही त्या आरोपीला शाही वागणूक देताय. माझं तर म्हणणं आहे, ह्या सगळ्या आरोपीसोबत तिथल्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करू नये, तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अॅट्रॉसिटी आणि 302 मध्ये. कारण संतोष देशमुख जायला ह्या आरोपीपेक्षा जर महत्वाचं कोण कारणीभूत असेल तर इथला PSI आणि PI. ह्यांना तुम्ही रजेवर काय पाठवता, ह्यांना निलंबित काय करता? ह्यांना आरोपी करा, अगोदर ह्यांची पोलीस कस्टडी घ्या की ह्यांनी कशामुळे ह्या आरोपीला शाही वागणूक दिली. एका माणूस जीवानिशी जातो, काय खेळ मांडलाय. आणि ज्या दिवशी 9 तारखेला टोल नाक्याहून त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या गृहस्थाने आम्हाला सांगितलं की 9 तारखेला त्यांना उचलल्याच्या नंतर टोल नाक्याहून तिथून पोलीस स्टेशनला हे सगळे गेले आणि गेल्यावर पोलिसांनी 40 मिनिटांनी कोण बनसोडे फिर्याद घ्यायला येतो आणि 3-3 तास तुम्ही फिर्याद घ्यायला लावता, फिर्याद घेत नाही. अपहरण केलेल्या व्यक्तीचं डायरेक्शन ज्या वेळेला गावातले एक सरपंच माणूस, आदर्श सरपंच, ज्यानं 19 पुरस्कार या गावाला मिळवून दिले आणि 92 लाख रुपयाचं बक्षीस मिळवून दिलं, हे गाव त्या ज्या माणसाने आदर्श केलं त्याच्यासाठी 200-300 मोटरसायकल घेऊन ज्यावेळेला पोरं सापडत होते, पोलीस त्यांना डायरेक्शन उलट सांगतायत, उलट्या दिशेने गेले आणि पोलीस कसे योग्य डायरेक्शनला गेले. मग तो मयत झाल्यावर पोलीस तिथं जातात, त्याच्या अगोदर जर जाऊन पोलिसांनी शोधलं असतं किंवा ह्या लोकांना सांगितलं असतं तर पोलिसाच्या हातात जरी बांगड्या असत्या तर ह्या लोकांनी शोधून आणलं असतं 200-300 लोकांनी. 200-300 लोक शोधत होते त्यांना 3-3.5 तास. तर पोलिसांनी तिथं देखील डायरेक्शन चुकीचं दिलं. म्हणजे पोलीस ह्या आरोपीपेक्षा जास्त गुन्हेगार आहेत. त्यामुळे पोलिसाच्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करून भागणार नाही, तर त्यांना त्या गुन्ह्यात सह आरोपी केलं पाहिजे, 302 मध्ये पण आणि अॅट्रॉसिटी मध्ये पण. अॅट्रॉसिटी तुम्ही आता 2 दिवसापूर्वी दाखल करून घेता, 6 तारखेला जर ती अॅट्रॉसिटी दाखल केली असती तर हे लोक जेलमध्ये असते आणि आज आमचा संतोष देशमुख जिवंत असता.
काय मागणी कराल? कोणी म्हणतं CBI चौकशी करा, सध्या CID कडून हा केस जो आहे तो वर्ग केलेला आहे. तुमची मागणी काय?
माझं असं म्हणणं आहे की ह्याच्या जर खोलापर्यंत जायची इच्छा सरकारची असेल तर याची CBI चौकशी झाली पाहिजे. आम्हाला काय ह्याच्यात कुणाला राजकारण करायचं नाही. CBI चौकशी करा किंवा IPS दर्जाचा अधिकारी आणून त्याच्या मार्गदर्शनाखाली, जो डायरेक्ट IPS आहे, प्रमोटेड अधिकाऱ्याकडून तुम्ही ही चौकशी करू नका. आम्हाला संतोष देशमुख दुसरा आता बीड जिल्ह्यात होऊ नये, ह्या कुटुंबाची देखील तीच मागणी आहे की दुसरा संतोष देशमुख झाला नाही पाहिजे, तर ह्या आरोपींना जरब बसली पाहिजे. ह्या तपासाच्या खोलवर जर जायचं असलं तर डायरेक्ट IPS अधिकारी जो असेल त्या डायरेक्ट IPS अधिकाऱ्यामार्फत जी कोणती चौकशी करायची ती करा. आणि जर तुम्हाला खरंच सरकारला या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक ठेवायचा असेल आणि दुसरा संतोष देशमुख या बीड जिल्ह्यात होऊ द्यायचा नसेल तर CBI चौकशी करा ना, काय फरक पडतो?
मात्र तर 6 दिवसापासून बघतोय अनेक नेते वगैरे इथे येतात. कुठंतरी राजकारण होतंय या हत्येला धरून, मात्र हत्येबद्दल कोणीही जबाबदारपणे न्याय मागण्यासाठी पुढाकार घेताना दिसत नाही असं इथे ग्रामस्थ.
मला मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आणि त्यांच्या भावाचं मी खरोखर कौतुक करतो की एवढी मोठी दुःखद घटना घडली तरी त्या कुटुंबाचं म्हणणं आहे की आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही, तर आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे आणि दुसरा संतोष देशमुख तयार या जिल्ह्यात झाला नाही पाहिजे, असा गुन्हेगारावर धाक असला पाहिजे, ही मागणी आहे. मला सांगा, आता सगळेच सत्ताधारी पक्षाचे लोक म्हणतात की घटना वाईट झाली आणि याच्यात न्याय मिळाला पाहिजे. आता सगळे आमदार सत्ताधारी पक्षाचे इथे येऊन गेले, पंकजाताई बोलल्यात, धस साहेब बोललेत, प्रकाशदादा बोललेत, विजयसिंह पंडित साहेब बोललेत, बजरंग बाप्पांनी सीबीआय चौकशीची मागणी केली, संदीप भैया येऊन गेले. आता सत्ताधारी आमदार जर सगळे ह्या जिल्ह्यातले येत असतील तर आता न्याय मागायला काय डोनाल्ड ट्रम्पकडे जायचंय का? न्याय मागायला देवेंद्र फडणवीसांच्याकडे जायचंय ना. त्यांनी एक चांगला IPS अधिकारी द्यावा, ज्या IPS अधिकाऱ्याचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव असेल, अशा IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा तपास त्या ठिकाणी व्हावा. आणि जे आरोपी आहेत, ज्या आरोपींनी एवढ्या क्रूरपणे संतोष देशमुखला मारले ना, त्या आरोपींना फाशीच झाली पाहिजे. तपासात देखील काही बारकावे राहिले नाही पाहिजे. तपास करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं संतोष देशमुखला मारले, शेवटी 302 मध्ये 3 स्टेजात शिक्षा होण्याच्या, एक स्टेज आहे जन्मठेप, त्या जन्मठेपमध्ये 14 वर्षाची शिक्षा होते. एक जन्मठेप आहे मरेपर्यंत जन्मठेप, ज्याच्यात माणूस मेला तरच तो बाहेर काढायचा, तोपर्यंत त्याला बाहेर काढायचा. आणि तिसरी स्टेज आहे फाशी. त्यामुळे फाशीच्या स्टेजमध्ये क्रूरपणे जे हत्या होती त्या आरोपीला फाशीच देणं हे अपेक्षित आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जो आयोग आहे त्या सगळ्या त्यांनी कागदावर घेतल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित खऱ्या खोट्या काही घेण्याची गरज नाही. जे खरं घडलंय, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारले, त्या सगळ्या स्टेजवर त्या ठिकाणी घ्यावा. आणि पोलिसांना किमान ह्या बीड जिल्ह्यात दुसरा अशी घटना व्हायची नसेल तर आरोपीला धाक तर असलाच पाहिजे, पण पोलिसाला देखील धाक असला पाहिजे की आपण कुणाच्या सांगण्यावर जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं आणि आरोपीला आरोपीसारखी वागणूक दिली नाही तर त्या ठिकाणी आरोपीला पोलीस देखील आरोपी होऊ शकतो. त्यामुळं हा PSI जो कोण असेल आणि PI जो कोण असेल या पोलीस स्टेशनचा, त्याला ह्या 302 आणि ॲट्रॉसिटीत सह आरोपी गृह विभागाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंच पाहिजे, तरच संतोष देशमुख दुसरा या जिल्ह्यात होणार नाही, नाहीतर दर 2 महिन्याला दुसरा संतोष देशमुख असे अनेक ह्या 5 वर्षात होणार. इथं एक बौद्ध समाजाचा जो काही वॉचमन आहे त्याला मारहाण करतात, शिवीगाळी करतात आणि 2 वाजता गेलेले लोक, तो वॉचमन आणि त्याच्यासोबत कंपनीचे लोक 2 वाजतापर्यंत, 6 वाजेपर्यंत त्यांची फिर्याद दाखल होत नाही आणि नॉमिनल तुम्ही कंपनीच्या लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करता. मग ज्या वॉचमनची फिर्याद तुम्ही आत्ता दाखल केली, तीच जर ॲट्रॉसिटीची फिर्याद तुम्ही त्यावेळेला दाखल केली असती, तर आज ज्या लोकांनी संतोष देशमुखांना मारले ते लोक आज जेलमध्ये असते, त्यांची जामीन झाली नसती. आणि तुम्ही त्या आरोपीला शाही वागणूक देताय. माझं तर म्हणणं आहे, ह्या सगळ्या आरोपीसोबत तिथल्या PIला आणि PSIला नुसतं निलंबित करू नये, तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अॅट्रॉसिटी आणि 302 मध्ये. कारण संतोष देशमुख जायला.